श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण अस रममाण असाल. आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा प्रारंभ, वार आहे शुक्रवार आणि आज देव दिवाळी देखील आहे. त्यामुळे आज संध्याकाळी उपाय आणि सेवा केल्याशिवाय तर काहीच होणार नाही. म्हणजे आपल्याला सवयच आहे, सेवा आणि उपाय हे केल्यामुळे आपल्याला मनशांती मिळते, सुखसमाधान मिळते. बाकी बघा आपल्याला कष्ट कर्म हे तर आहेच आहे, हे क्लिअर ठेवायचेच आहेत. मात्र ह्याच्यासोबत जर थोडीशी याची जोड दिली ना, म्हणजे उपाय आणि सेवेंची, तर आपल्याला अधिक लाभ होताना दिसून येतात. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी सांगू इच्छिते की लक्ष्मी कुंचन ज्यांना हवे आहेत, मार्गशीर्षाचा पूर्ण महिना शुभ आहे. अगदी आजच्या दिवशी जर तुम्ही बुकिंग केले तर तुम्हाला त्याचे जास्त लाभ दिसून येतील. तुम्हाला मी इथं फोटो दाखवते कुंचनचा, तो तुम्ही बघावा. तर खूप सुंदर आत्ता कुंचन आलेले आहेत. दोन प्रकारचे आहेत, एक रेग्युलर आहे आणि एक अँटिकमध्ये आहे. जे तुम्हाला हवं, जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही मागवू शकता. त्याच पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेसलेट, जसं की धनयोग, कर्जमुक्ती, मनी मॅग्नेट, त्याचप्रमाणे पायराईट, फिरोजा, हे आपले आयुष्य बदलणारे काही प्रमुख ब्रेसलेट आहेत जे तुम्ही आवर्जून घ्यावेत मार्गशीर्षच्या या शुक्रवारी, असं पण मी तुम्हाला नक्की सांगेन. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता व्हिडिओ बघेपर्यंत देवपूजा तर सगळ्यांचीच झालेली असेल, जशी की माझी झाली की आपण सकाळी देवपूजा करून घेतो. शक्यतो सगळ्यांनी देवांना अभ्यंग स्नान वगैरे सगळं घातलं असेल, महाराजांना फुलहार घातलेलाच असेल. तर आपल्याला आता या सेवा ज्या सांगते ना त्या संध्याकाळी करायच्या आहेत. आता देवदिवाळी म्हटलं ना की खरं तर आपण जसं दिवाळीला अनारसे किंवा लाडू असा एखादा पदार्थ करून लक्ष्मी पूजनला नैवेद्य दाखवतो, तसाच आजच्या दिवशी सर्व देवांना आपण ताजे बेसन लाडू करून नैवेद्य दाखवायचा असतो. म्हणजे बेसन लाडूच असं नाही, गोडातला कोणताही पदार्थ, पण त्यातल्या त्यात बेसन लाडू दाखवले जातात. त्यामुळे आज ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी अगदी देवापुरते चार तरी बेसन लाडू करा. मी पण आज संध्याकाळी अवश्य करणार आहे बेसन लाडू, चारच लाडू करा. पण देव दिवाळी म्हटल्यावर ज्या देवानं आपल्याला एवढं सगळं ऐश्वर, सुख काय आपल्या आयुष्यात चालू आहे ते दिलं, त्या देवाचे आभार मानल्याशिवाय आजचा दिवस घालवायचा नाहीये. सगळ्यात आधी सगळ्यांनी पंचामृताने अभिषेक घातला असेल, पाण्याने घातला असेल, हार फुलं सगळं काही झालं असेल. आता संध्याकाळी एक काम करायचंय, आपल्याला दिवे लावायचे आहेत, सहा दिवे लावायचे आहेत, सहा दीपदान आज आपल्याला करायचे आहे. दीपदान म्हणजे काय सांगू का? दीपबा दीपदान म्हणजे एक दिवा जरी तुम्ही दान केलात एखाद्या मंदिरामध्ये तर तुम्हाला ना एक हजार अगदी सोनं पटीनं दान केल्याचे पुण्य मिळते. म्हणजे तुमच्या आयुष्यात खूप भरभराट व्हायला सुरुवात होते. कारण दिवा म्हणजे प्रकाश, दिवा म्हणजे अंधारमय आयुष्य दूर करणारा. एक दिवा जर आपल्याला लख्ख अंधारात दिसला तरी आपल्याला बरं वाटतं. आता लाईट जाणं हे आता सध्याच्या काळात कमी झालं आहे, पण पूर्वी आपल्याला आठवत असेल की चार चार तास जरी लाईट गेली तरी तो जो रॉकेलवरचा कंदील असायचा तो आपला अगदी पाच पाच तास चालायचा. आई तो स्वच्छ रांगोळीने पुसून जा हे करून आपल्यासाठी घरामध्ये कायम तयार ठेवायची. आता आपल्याकडे ते नाही आहे. आता इन्व्हर्टरनं त्याची जागा घेतली, त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या बॅटऱ्या, लाईट असं आहे आणि आता लाईटच जात नाही. आणि गेली तरी एक देवघरातला दिवा जरी मिणमिणता असेल ना तर त्या अख्ख्या खोलीमध्ये प्रवेश प्रकाश पडतो. आणि खरं सांगू, अंधारात म्हणजे उजेडाची किंवा प्रकाशाची किंमत आपण आंधळ्या व्यक्तींना विचारली पाहिजे, ज्यांच्या पुढं कायम सर्व सर्वत्र काळोख असतो. रिलेट करू शकतो आपण, जेव्हा लाईट जाते पूर्ण अंधार होतो तेव्हा आपल्याला कसं होतं. तर चला, आजचा विषय तो नाही, आजचा विषय दिवा आणि उपाय सेवा हा आहे. संध्याकाळी देवपूजा करायची आहे. देवपूजा म्हणजे हळदी कुंकू वगैरे कोरडं वाहून घ्यायचं आहे. सकाळी ज्यांनी केली नसेल त्यांनी चार पाच वाजता केली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला तुपाचा एक दिवा देवापुढे लावायचा आहे, एक समई तिळाच्या तेलाची लावायची आहे, धूप उदबत्ती तुम्ही जे काही लावता ते लावायचं आहे आणि देवासमोर बसून सगळ्यात आधी सेवा करायची आहे. आता सेवा कोणत्या करायच्या आज अगदी मेन मेन सेवा सांगते तुम्हाला. आपल्या स्वामी समर्थांची एक माळ एक माळ आपल्याला जप करायचा आहे. एक माळ आपल्याला विष्णू देवतेंचा म्हणजे ओम ओम प्र ओम नारायणन ओम नारायणन महा किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ माता लक्ष्मीसाठी ओम एम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा करायचा आहे. एक माळ कुलदेवतेसाठी ओम एम रीम क्लीम चामुंडाई विच्छे या मंत्राचा करायचा आहे. आणि एक माळ जो एक माळ जी आहे ती तुम्हाला म्हणजे गणपतीची करावीशी वाटते किंवा जी कुठली करावीशी वाटते ती करा. अशा पद्धतीने आज सर्वप्रथम जप करायचा आहे. आता जप केल्यानंतर आपल्याला आपले स्वामी सारामृताचे अध्याय वाचायचे आहेत. तीन वाचा, सात वाचा, एकवीस वाचा. तुमच्या ह्याच्यावर तुम्हाला किती वेळ आहे, किती वेळ बसवतं याच्यावर अवलंबून आहे. ते झाल्यानंतर अगदी एक ते तीन वाचले तरीही बास. ते झाल्यानंतर स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन सगळ्यात आधी सेवेच्या म्हटलं तरीही चालेल. ज्यांच्याकडे नाहीये त्यांनी म्हणू नका, काळजी करू नका. ते झाल्यावर एकदा श्रीसुक्त, एकदा व्यंकटेश स्तोत्र आणि एकदा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. देवासमोर पाच मिनिट एकदम शांत बसायचं. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही चाललं आहे देवाला खरं तर सांगायची गरज लागत नाही की देवा मला हे कर, देवा मला ते दे, देवा माझ्या आयुष्यातनं ही अडचण दूर कर. कारण देवाला आपल्याला माहीतच असतं की सॉरी हा, जरा बेला भुंकली. तर देवाला माहीतच असतं, तर तुमच्या ज्या काही इच्छा आहेत ना त्या बोला. आता त्यानंतर तुम्हाला आजच्या दिवशी पाच मिऱ्यांचा उपाय करायचा आहे. पाच काळे मिरे, बहुतेक त्याला काळी मिर्च, काळे मिरे जे गोल गोल असतात मसाले भातात वापरतो, म्हणजे आम्ही तरी त्याला मिरे म्हणतो, तुमच्याकडे काही वेगळा शब्द असेल तर बघा. पाच काळे मिरे संध्याकाळी हातात घ्यायचे, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या बोलायच्या आहेत. तुमच्याच अंगावरून डाव्या हातात घ्या, कारण उजव्या हातात घेऊन किंवा उजव्या घ्या, उजव्या हातात घ्या आणि अँटी क्लॉकवाईज म्हणजे डाव्या कानापासून उजव्या कानापर्यंत एक, दोन, तीन, चार आणि पाच असं तुमच्या स्वतःवरून ओवाळा. जर तुमचे मिस्टर कमवते असतील किंवा तेच सगळं घर बघत असतील तर त्यांच्या डोक्यावरून असं अँटी क्लॉकवाईज पाच वेळा फिरवा आणि त्यांनाच सांगा की हे जिथे चार रस्ते जातात, ज्याला आपण चौक म्हणतो, खूप साधा उपाय बरं का, ह्यानं कुणाला काही त्रास होणार नाहीये, कुणाचं काहीच वाईट होणार नाहीये, पण आपलं खूप चांगलं होणार आहे. पाच मिरे घेऊन गेला, चौक असतो. आता मी इथं उभी आहे, माझ्या इकडे एक रस्ता आहे, इकडे एक रस्ता आहे, समोर एक रस्ता आहे आणि मागे एक रस्ता आहे. सगळ्यात आधी समोर तो काळा मिरा टाकून द्यायचा, त्याच्यानंतर मागं टाकून द्यायचा, नंतर उजव्या हाताला आणि नंतर डाव्या हाताला, आणि पाचवा जो मिरा आहे तो वरच्या दिशेला म्हणजे आकाशाकडे, युनिव्हर्सकडे तो आपली इच्छा जी काही आहे ती बोलत आपल्याला त्या पाच मिरे टाकायचे आहेत. आणि हा उपाय या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक शुक्रवारी करायचा आहे. ताई एखाद्या महि शुक्रवारी अडचण आली हरकत नाही, तेवढा गॅप टाकू शकता, पुढचा एक शुक्रवार धरा, म्हणजे एक महिनाचे चार किंवा पाच शुक्रवार जे येतात तो आपल्याला हा उपाय करायचा आहे. पुन्हा एकदा सांगते, मिस्टरांसाठी करत असाल तर ओवाळून तुम्ही टाकू शकता, पण चौकात त्यांनाच टाकावं लागेल. स्वतःसाठी करत असाल तर तुम्हाला स्वतःचं स्वतः तुम्ही हे करू शकता. अशा पद्धतीने आज तुम्हाला सगळ्यांना म्हणजे आपल्या सगळ्यांना आज सेवा उपाय करायचे आहेत. खरोखर आजच्या दिवशी तुम्ही कुंचन मागवा, तुम्ही ब्रेसलेट मागवा, खूप खूप जास्त तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुम्हाला ज्या काही धार्मिक वस्तू, ग्रंथ हवे आहेत त्याच्यासाठी संपर्क साधा. गुरुचरित्र हवं असेल, काहीही हवं असेल, मुख्य म्हणजे ब्रेसलेट जे आपलं खरंच आयुष्य बदलतात ते तुम्ही जरूर घ्या. पायराईट ट्री आहे, त्याचप्रमाणे मनी मॅग्नेट ट्री आहे, सेवन चक्रा ट्री आहे, वेगवेगळे ब्रेसलेट आहेत, पिरॅमिड आहे. जसं की ज्यांना ब्रेसलेट घालायचे नाहीत त्यांनी रोज पिरॅमिड घ्या नातेसंबंधांसाठी, ॲमेथिस्टचा घ्या, तुमच्या घरातले नजर दोष सगळं काही, व्यसन मुक्ती सगळं दूर होईल. पिरॅमिड पायराईटचा घ्याल तर धन आकर्षण, पैसा, शनीचं उपरत्न आहे तर ते तुमच्या आयुष्यामध्ये होईल. म्हणजे नाही ना ब्रेसलेट घालत त्यांनी सरळ घरामध्ये सगळ्या प्रकारचे पायराईट ठेवा. आणि सकाळी एक मनी बाउल दाखवलाय मी, हेल्थ, वेल्थ आणि फेम या सगळ्यासाठी तो मनी बाउल तर अतिशय उत्तम आहे. आणि माझ्या म्हणण्यासाठी तुम्ही कुंचन सेवा करा, बघा रिझल्ट, अफलातून रिझल्ट आहेत. आज संध्याकाळी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन.
शक्यतो करेनच करेन, फक्त आज माझ्याकडे गजरे नाही आहेत, पण मी आणले तर गजरे नाही तर फुलं वाहून का होईना तुम्हाला मी आज संध्याकाळी कुंचन सेवा दाखवणार आहे. त्यामुळे संध्याकाळचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आपल्याकडचे कुंचन जे नवीन आले आहेत तो कुंचन मी आज भरणार आहे, कारण मला स्वतःला तो खूप जास्त आवडला आहे. त्यामुळे मी आजपासून त्याच्यामध्ये सेवा करणार आहे आणि ज्यांच्या ऑर्डरच्या आहेत त्यांची आजच विधिवत पूजा होणार आहे. त्यामुळे अजूनही आज ज्यांना ऑर्डर द्यायचे आहेत बावीसशे आणि बत्तीसशे या दोन किमतीमध्ये संपूर्ण साहित्यासहित विधिवत पूजा करून दिली जाईल. कृपया दरामध्ये बार्गेनिंग करू नका, कारण आपण जेव्हा वस्तू घेतो, काही लोक बघा वस्तू घेताना खूप चिडचिड करतात, रागराग करतात, अशा वस्तू लोकांना वस्तू लाभत नाहीत. शांततेनं वस्तू घ्या, कमी जास्त न करता, कुठेही कुठेही घेताना मी सांगते. तर आज कुंचनची ऑर्डर तेवढी अवश्य द्या. आणि माता विष्णू आणि सॉरी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू, लक्ष्मी विष्णूंचे पाय दाबतानाची मूर्ती घरात असलीच पाहिजे. आणि दक्षिणावर्ती शंखानं त्याला रोज अभिषेक करा. मला अनुभव सांगा आणि मग आपण बोलूया. म्हणजे अनुभव तुम्हाला सांगायलाच लागतील असे अनुभव येतात. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.